दंगल नियंत्रण पथकाचा सराव श्रीरामपूर. आगामी गणेशोत्सव, ईद-ए-मिलाद आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलाने आपली तयारी दाखवली. आज शहरातील मौलाना आझाद चौकात दंगल नियंत्रण योजना, रायट कंट्रोल प्लॅन राबवण्यात आली.
हा, शूटिंग घेतो. हा ना, शूटिंग चालू आहे.
या सरावादरम्यान अचानक उद्भवणाऱ्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नांना तसेच जमावाला कसे हाताळावे याचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले.
आगामी गणपती उत्सव तसेच ईद ए मिलाद आणि इतर सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाची सुसज्जता तपासण्यासाठी आणि त्याचा सराव करण्यासाठी आज श्रीरामपूर पोलीस उपविभागातर्फे श्रीरामपूर शहरातील सय्यद मौलाना आझाद चौकामध्ये दंगा काबू योजना राबवण्यात आली. त्यामध्ये अचानक उपस्थित झालेल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रसंगी जमाव कसा हाताळावा याबाबतचे प्रात्यक्षिक करून सराव घेण्यात आला आणि भविष्यात येणाऱ्या सण उत्सवाच्या दरम्यान कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल सज्ज असल्याबाबत खात्री देण्यात आली. सदर या कार्यक्रम आपल्या दंगा काबू योजनेमध्ये एकूण 8 पोलीस अधिकारी, RCP पथक तसेच श्रीरामपूर शहर व श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनकडील 29 जवान उपस्थित होते.
यावेळी पोलीस दलाची सुसज्जता तपासण्यात आली. यावेळी एकूण 8 पोलीस अधिकारी, रॅपिड ॲक्शन फोर्स आणि श्रीरामपूर शहर तसेच तालुका पोलीस ठाण्यातील 29 जवान सहभागी झाले होते. भविष्यात येणाऱ्या सण उत्सवाच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल सज्ज असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली.